महाराष्ट्रातील नंबर वन चॅनल व big media network group Bol Maharashtra.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा.
सत्य वरावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
बोल महाराष्ट्राचे.
शेतकरी संघटनेचा
विजय असो.
एकच गट्टी.
एकच गट्टी, राजू शेट्टी. एकच गट्टी. राजू शेट्टी. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा विजय असो. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा विजय असो. खासदार राजू शेट्टी साहेबांचा विजय असो.
स्वाभिमानी शेतकरी संघटना माढा तालुक्याच्या वतीनं बैठक पार पडली. बैठकीला सर्व पदाधिकारी उपस्थित होते. हातकणंगले मतदारसंघात माननीय खासदार राजू शेट्टीसाठी सर्वांनी सर्वांनी जाण्याचं जाऊन तिथं प्रचार करायला ठरले आणि माढा लोकसभेत लोकसभेत जो साहेब निर्णय देतील प्रचाराचा तो अंतिम राहील, एवढं या ठिकाणी आवाहन करतो.
तो जरा खाली.
माढा तालुक्याची स्वाभिमानी शेतकरी संघटना व स्वाभिमानी पक्ष याची बैठक अ, आयोजित केली होती. या बैठकीमध्ये हातकणंगले लोकसभा तसेच बुलढाणा लोकसभा व माढा लोकसभा या याच्यावर चर्चा करण्यात आली आणि सर्वानुमते जो काय निर्णय होईल तो साहेबाला कळविण्याचं ठरलं. आणि यामध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये माढा तालुक्याच्या वतीनं प्रचार करायचा आणि त्या त्याच्यासाठी लागणारे जे आर्थिक असेल, तरतुदी असेल किंवा ज्याच्या काही अ, पाहुणे रावळे अशा काही संपर्क असतील अशा ठिकाणी गाठी घेऊन हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार साहेबांना निवडून आणण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं ताकद लावून काम करण्याचं बैठकीमध्ये ठरलं आहे. तसेच अ, बुलढाणा लोकसभेमध्ये सुद्धा ज्याच्या ज्याचे जे संबंधित कोण पाहुणे किंवा इतर असतील तिथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आपापल्या परीनं काम करून रविभाऊ तुपकर यांना निवडून आणण्यासाठी काम करतील. तसेच माढा लोकसभेसाठी माननीय खासदार साहेब यांच्याकडं सोपविलेला आहे. जो खासदार साहेब आदेश देतील त्या पद्धतीनं माढा स्वाभिमानी शेतकरी संघटना माढा विध- लोकसभेच्या वतीनं काम करणार.